शिरपूर शहरातील शिरपूर फाट्याजवळील निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी शोरूमसह वजन काटा व टायर दुकान फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Khandesh tractor showroom, Akash Suzuki showroom, Vimalnath showroom, वजन काटा तसेच विशाल टायर आमोदे शिरपूर फाट्यावर चोरट्यांनी कुलूप तोडून व शटरचे लॉक तोडून आत प्रवेश केला. या प्रकारामुळे शहरातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी प्रथम खानदेश ट्रॅक्टर शोरूमचे मागील बाजूने दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर जवळच असलेल्या आकाश सुझुकी आणि विमलनाथ शोरूममध्येही अशाच पद्धतीने चोरीचा प्रयत्न करण्यात आला. शोरूममधील रोख रकमेसह काही किरकोळ साहित्य चोरीस गेले असल्याची माहिती मालकांनी दिली. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तीनही शोरूमची पाहणी करून परिसरातील व शोरूममध्ये सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे. प्राथमिक तपासात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये स्पष्टपणे दिसून आले असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू करण्यात आला असून लवकरच गुन्हेगारांना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान एकाच रात्री शोरूमसह इतर ठिकाणी दुकानं फोडल्यामुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या वेळी शहरात गस्त वाढवावी, पोलिसांनी पेट्रोलिंग अधिक कडक करावे अशी मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी डोके वर काढल्याच्या घटना समोर येत असल्याने पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले आहे.